दर महिन्याला याचं बिल सुद्धा आपण भरतोय. ही किती वाईट गोष्ट आहे. म्हणजे मनुष्य मेल्यानंतर सुद्धा त्याच्या मड्यावरचं लोणी खायाचा प्रकार हा चाललेला आहे. 100 फुटीचं नाव दिलं राजर्षी शाहू महाराज मार्ग. आता राजर्षी शाहू महाराजांचं नाव दिलंय आणि या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडून जनतेची कशी लूट होते तो प्रकार मी दाखवायला या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी जे कारंजा केले, ह्या कारंजा तुर्तास केलेले आहेत, म्हणजे या वर्षा 2 वर्षाच्या आतल्याच आहेत. पण या कारंजाचं वैशिष्ट्य सांगतो की या कारंजावर खर्च केलेला आहे, हे बांधकाम आणि कारंजा याच्यावर खर्च केला आहे 40 ते 50 लाख रुपये. किती निकृष्ट दर्जाच्या कारंजा आहेत हे तुम्ही बघत या. या कारंजा जर बघितल्या तर ह्याच्यावरची ही जाळी ही किती निकृष्ट आहे बघा. ह्याचे जे सगळे व्हाल वगैरे आहेत हे सगळे निघून गेलेले आहेत, लोकांनी चोरून नेलेलं आहे. चोरून नेऊपर्यंत जे काय काम केलं ते किती खालच्या दर्जाचं केलं, हे चोरीला जाण्यासारखं केलंच का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही पुढं जर येऊन बघितलात तर याची जी मोटर आहे ती 10 HPची मोटर या ठिकाणी आहे. अजून मोटर नेलेली नाही आहे, पण 50 लाख रुपये खर्च केलेल्या कारंजा आहेत. आयुक्त साहेब तुम्ही बघा, 50 लाख कशाला म्हणतात. एखाद्या माणसाला, कुटुंबाला आयुष्यभर राबायला 50 लाख मिळत नाहीत राबून सुद्धा. आणि पुढं महत्वाचं येऊन दाखवतो तुम्हाला, बघा हे पांढरे हत्ती हे पोसायची वेळ आमच्यावर आणलेली आहे. ह्या प्रत्येक नोजलला इथनं चोरी करून नेलेला आहे. या ठिकाणी या 10 HPच्या या मोटरसाठी, या 10 HPच्या 2 मोटर आहेत. या ठिकाणी पण एक मोटर पडलेली आहे. या ठिकाणी दिसून येईल की थोडंसं याच्यामध्ये दाखवून द्या ही मोटर कशा अवस्थेत खाली पडलेली आहे. या ठिकाणी ही पडलेली आहे. अशा 2 मोटर या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगतो की साहेब, या जनतेकडं तुम्ही कर रूपी पैसा घ्यायचा आणि तो दुसऱ्याच्या कसा घशात घालायचा तो आतला एक प्रकार. ही त्याची असणारी पॅनेल पेटी आहे. या पॅनेल पेटीला, ह्या कारंजाला बंद होऊन 1 वर्ष झालं आणि 1 वर्ष झालं तरी पण या पेटीतल्या वीज कनेक्शनला, थ्री फेज कनेक्शनला आज तागायत बंद करून घेतलेलं नाही. आणि गेली 1 वर्ष झालं या थ्री फेज पेटीच्या कनेक्शनचं पैसे आपली सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका हे जे बिल अदा करत आलेले आहे. अरे म्हणजे एक तर 50 लाख रुपये तुम्ही हे पाण्यात घातले, मातीत घातले, इतकं खालच्या दर्जेचं काम केलं, हे कुणी केलं ह्याच्यावर खरं चौकशी नेमली पाहिजे आहे. आणि हे 50 लाखाचं मातीत गेलं ते गेलंच, आणि दर महिन्याला याचं बिल सुद्धा आपण भरतोय, ही किती वाईट गोष्ट आहे. म्हणजे मनुष्य मेल्यानंतर सुद्धा त्याच्या मड्यावरचं लोणी खायाचा प्रकार हा चाललेला आहे. किमान अशा शेकडो पेट्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये या बागा विभागानं, स्ट्रीट लाईट विभागानं आणि बांधकाम विभागानं हे कनेक्शन घेतलेले आहेत आणि कनेक्शन बंद आहेत आणि त्याचं पैसे भरलं जातंय. याच्यावर एका अधिकाऱ्याची नेमणूक करा, हे असले कनेक्शन शोधून काढा आणि कायमस्वरूपी कनेक्शन बंद करा, कारण दर महिन्याला पैसे चाललेत. हे संबंधित अधिकाऱ्याच्या पगारातून वसूल करायला पाहिजेत साहेब, त्यांच्या पगारातून वसूल करायला पाहिजेत, कारण तुम्ही हे पेमेंट भरताच कसं? तर याबद्दल आपण आयुक्त साहेब काय निर्णय घेता बघा. मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला हात जोडून विनंती करतोय, आमच्या जनतेचा पैसा अशा स्वरूपानं मातीत घालू नका, ही तुम्हाला मी विनंती करतोय. धन्यवाद.